प्रखर पितृदोषाचा त्रास आहे, नारायण नागबळी करायला सांगितला आहे, पण तेवढा खर्च करणे शक्य नाही. आताच्या वेळेला घरामध्ये आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळणं खूप गरजेचं आहे. तर अशा वेळेला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करणं शक्य होईल ती आवर्जून करा. महिलांना तर माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा पितृदोष लागतो आणि महिलांनी जर कोणती सेवा केली तर त्या सेवेचा लाभ जो असतो, त्या सेवेचं पुण्यफळ जे असतं ते आपल्या घरातील संपूर्ण कुटुंबियांना मिळत असतं. त्यामुळे महिलांनो या पंधरा दिवसामध्ये जर दररोज तुम्हाला ही सेवा करणं शक्य झालं तर आवर्जून करा. दररोज शक्य नसेल तर या पितृपक्षामध्ये एक दिवस तरी, एक वेळा तरी ही सेवा करा किंवा या पितृपक्षामध्ये दररोज संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचा एक अध्याय तरी वाचण्याचा प्रयत्न करा. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पितृपक्षामध्ये पारायण कसं करायचं आहे, तुम्हाला जर संकल्पयुक्त पारायण करायचं असेल तर कसं करायचं, संकल्प न करता करायचं असेल तर कसं करायचं, दररोज एक अध्याय वाचायचा असेल तर त्याचे नियम काय आहेत, किंवा दररोज तुम्हाला एकापेक्षा जास्त पारायण करायचे असतील तर ते कसे करायचे, याचं उद्यापन कसं करायचं, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, हे पारायण कोण करू शकतं, वाचनाची योग्य वेळ काय आहे, अशी सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वप्रथम संक्षिप्त श्रीमद भागवत हा खूप छोटा ग्रंथ आहे ज्यामध्ये फक्त चौदा अध्याय आहेत. महिला असतील, पुरुष असतील, अगदी प्रत्येक जण या ग्रंथाचं पारायण करू शकता, असा कोणताही भेदभाव नाहीये. पारायण करण्याची योग्य वेळ सांगायचं झालं तर सकाळी स्नान झाल्यानंतर तुम्ही लगेच हे पारायण केलं तर अतिशय उत्तम आहे. आता जे कामावर जाणारी पुरुष मंडळी आहेत त्यांना जर ही सेवा करायची असेल तर सकाळी स्नान झालं की तुम्ही हे पारायण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या कामावर तुम्ही जाऊ शकता. पण महिला असतील, सकाळी कामाची घाई गडबड असते, तर अशा वेळेला सकाळी हे पारायण शक्य जरी नाही झालं, दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही हे पारायण करू शकता. या पारायणासाठी कोणत्याही पूजा मांडणीची गरज नाही. देवघरासमोर बसायचं आणि हे पारायण तुम्हाला करायचं आहे. देवघरासमोर बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. हा ग्रंथ ठेवण्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. हातामध्ये ग्रंथ धरून वाचन करायचं नाहीये. हाच ग्रंथ नाही, कोणत्याच ग्रंथाचं पारायण तो ग्रंथ हातामध्ये धरून करायचं नसतं. तो ग्रंथ ठेवण्यासाठी पाट किंवा चौरंग आपल्याला समोर ठेवायचा आहे. जेव्हा आपण पारायण करतोय त्यावेळेला देवासमोर दिवा लावलेला असावा, आपली देवपूजा वगैरे सगळं झालेली असावी. आता या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल तर काही न खाता पिता सकाळी सकाळी तुम्ही पारायण केलं तर अतिशय उत्तम आहे. पण दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही पारायण करत आहात तर अशा वेळेला तुम्ही जेवण वगैरे केलेलं असेल आणि त्यानंतर पारायण करताय तरी सुद्धा चालतं. उपाशी राहूनच हे पारायण करावं असं काहीही नाही, पण तुम्ही जेवण केलं आणि लगेच तुम्ही हे पारायण करताय तर असं करू नका. जेवण झाल्यानंतर कमीत कमी एक तास तरी तुम्ही थांबा आणि त्यानंतर मग तुम्ही हे पारायण करू शकता. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की देवघरासमोर बसून आम्ही हे पारायण नाही करू शकत, कारण आमच्या घरच्यांना देवदेव केलेला किंवा पारायण वगैरे केलेली आवडत नाहीत. तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये कुठेही आसन टाकून तुम्ही बसू शकता आणि तिथे तुम्ही पारायण करू शकता. पण घरामध्ये कुठेही बसून जरी तुम्ही पारायण करताय तर त्यावेळेला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावलेला अवश्य असावा. अंथरून पांघरून सोडून तुम्हाला खाली आसन टाकूनच पारायणाला घरामध्ये कुठेही बसायचं आहे. हे पारायण करण्यासाठी दीड ते दोन तास तुम्हाला लागू शकतात. शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुम्ही फास्ट वाचत असाल तर अगदी दीड तासामध्ये तुमचं हे पारायण करून होईल किंवा त्याहीपेक्षा कमी वेळामध्ये. आणि तुम्ही हळूवार वाचत असाल तर तुम्हाला दोन तास किंवा त्यापेक्षा थोडासा इकडे तिकडे जास्त टायमिंग लागू शकतो. आता तुमच्याकडे संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ असेल तर त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की ह्याचं पारायण कसं करायचं आहे, सुरुवातीला काय म्हणायचं आहे, काय वाचायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ सुद्धा बघायची गरज पडणार नाही, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवनचं तुम्हाला पठण करायचं आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक वेळा श्री गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणणं शक्य नसेल, उच्चार येत नसतील तर अशा वेळेला गणपती स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा श्री सूक्तम म्हणायचं आहे. या सर्व सेवा नित्यसेवेचं आपलं स्तोत्र मंत्र जे पुस्तक आहे त्यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामध्ये वाचून या सर्व सेवा अगोदर तुम्ही करू शकता आणि त्यानंतर मग आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथ पारायणाला सुरुवात करायची आहे. अध्याय पहिला वाचायला सुरुवात करायची आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई आम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत, पूर्ण पंधरा दिवस दररोज आम्हाला हे पारायण करायचं आहे, मग दररोज सुरुवातीला ह्या गोष्टी वाचायला सांगितल्या त्या दररोज वाचायच्या का? याच्यामध्ये तो खूप वेळ जातो, आम्हाला घरातली कामं असतात, लहान मुलं आहेत, सेवा तर करायची आहे, मग अशा वेळेला कसं करायचं? मी काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, माझ्याकडे पण खूप वेळ नसतो, माझ्या घरामध्ये पण वृद्ध मंडळी आहेत, माझी लहान मुलगी आहे, मिस्टरांचा डब्बा वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. तर मी काय करते, पहिल्या दिवशी जेव्हा आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सुरुवातीला आत्ता ज्या मी सगळ्या गोष्टी सांगितल्या पारायणाच्या अगोदर वाचायच्या, ते सगळं पहिल्या दिवशी वाचते आणि त्यानंतर मग अध्यायाला सुरुवात करते. पण दररोज वाचन करताना मी डायरेक्ट अध्याय जे आहेत पहिल्या अध्यायापासूनच वाचायला सुरुवात करते. आणि जेव्हा आपला शेवटचा दिवस असतो, शेवटच्या दिवसाचं वाचन ज्या दिवशी असतं त्या दिवशी सुद्धा मी काय करते, सुरुवातीपासून ज्या पारायणाच्या अगोदर गोष्टी वाचायच्या आहेत त्या वाचते आणि त्यानंतर मग अध्याय वाचनाला सुरुवात करते. म्हणजे सुरुवातीला ज्या वाचायच्या गोष्टी आहेत त्या पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी मी वाचते आणि मधले जे दिवस असतात त्यामध्ये डायरेक्ट मी अध्यायापासून वाचायला सुरुवात करते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता, पण दररोज तुम्ही अगोदर या सगळ्या गोष्टी वाचल्या आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात केली तर अतिशय उत्तम आहे, सोन्याहून पिवळं आहे. संकल्पयुक्त पारायण करायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. आणि या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला फक्त एकच पारायण करायचं असेल तर सुरुवातीला ह्या सगळ्या गोष्टी वाचायच्या आणि त्यानंतर मग तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. आता या पंधरा दिवसामध्ये दररोज तुम्ही एका अध्यायाचं पठण करणार असाल तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही पहिल्या दिवशी फक्त या सगळ्या गोष्टी वाचायच्या आहेत आणि रोज एक एक अध्याय वाचायचा आहे, किंवा तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर अशा वेळेला दररोज सुरुवातीच्या या सगळ्या गोष्टी वाचायच्या आणि त्यानंतर रोजचा जो कोणता अध्याय असेल तो तुम्हाला वाचायचा आहे. जसं की पहिल्या दिवशी अगोदरचं सगळं वाचलं, पहिला अध्याय वाचला, दुसऱ्या दिवशी परत अगोदरचं सगळं वाचलं, दुसरा अध्याय वाचला, तिसऱ्या दिवशी परत अगोदरचं सगळं वाचलं, तिसरा अध्याय वाचला. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज एक एक अध्याय सुद्धा पठण करू शकता. संकल्पयुक्त तुम्हाला पारायण करायचं असेल तर ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला अगोदर संकल्प करावा लागेल. संकल्प करण्यासाठी आपल्या उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल घ्यायचं, आपलं पूर्ण नाव बोलायचं आहे, गोत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे. माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी पितरांची ही सेवा एवढे एवढे पारायण मी या पंधरा दिवसामध्ये करत आहे असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर हातातलं पाणी जे आहे ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे. आणि तुम्हाला दररोज एक अध्याय वाचायचा आहे, तोही जर संकल्पयुक्त वाचायचा असेल तर सेम पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त रोज एक एक अध्याय वाचायचा नसेल तर तुम्ही असंही वाचू शकता. दररोज फक्त वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या पितरांचं स्मरण करायचं, तुमची जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची, ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि वाचन करायचं आहे. सेम तुम्हाला पंधरा दिवसामध्ये एक पारायण करायचं असेल, कधीही कोणत्याही दिवशी तुम्ही हे पारायण करू शकता. त्यावेळी सुद्धा सुरुवातीला पितरांचं स्मरण करायचं, त्यांना इच्छा बोलून दाखवायची आणि त्यानंतर पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा करताना तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाहीये, परान्न वर्ज्य करायचं आहे. बाकी नॉर्मल आपल्या घरामध्ये जे जेवण बनतं ते सगळं तुम्ही खाऊ शकता, बेडवर वगैरे झोपू शकता, काहीही हरकत नाही. फक्त या तीन गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. आणि दररोज नित्य सेवा म्हणून संकल्प न करता तुम्ही सेवा करत आहात तर अशा वेळेला फक्त नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. आणि तुम्हाला शक्य झालं तर परान्न सुद्धा घेणं टाळायचं आहे. कोणतीही सेवा असू द्या किंवा कोणतंही पारायण असू द्या, त्यावेळी जर आपण परान्न वर्ज्य केलं तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे हा नियम जर पाळणं झाला तर नक्कीच तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. वाचन झाल्यानंतर ग्रंथ जो आहे तो देवघराच्या आजूबाजूला कुठेतरी ठेवायचा आहे. एकाच जागेवर पंधरा दिवस हा ग्रंथ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. दररोज वाचन झालं की या ग्रंथाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि काहीतरी गोडाचा, साखरेचा, दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तो दाखवलेला नैवेद्य नंतर आपण घरातील कोणीही ग्रहण केला तरी सुद्धा चालतो. आणि शक्य झालं तर वाचन झाल्यानंतर तुम्हाला जर आरती करायची असेल तर सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती आणि त्यानंतर श्रीकृष्णांची तुम्ही आरती केली तर अतिशय उत्तम आहे. या ग्रंथाच्या शेवटी तुम्हाला श्रीकृष्णांची आरती दिलेली आहे, संक्षिप्त भागवताची सुद्धा आरती दिलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर श्रीकृष्णांची आरती, परत संक्षिप्त श्रीमद भागवताची आरती, कुलदेवीची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती तुम्ही केली तर अतिशय उत्तम आहे. नाहीतर तुम्ही गणपतीची आरती आणि श्रीकृष्णाची आरती किंवा संक्षिप्त श्रीमद भागवताची आरती केली तर अतिशय उत्तम आहे. शेवटच्या दिवशी जेवढ्या पारायणाचा तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी याचं उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन म्हणजे खूप काही अवघड नाही. शेवटच्या दिवशीचं ग्रंथ वाचन करून घ्यायचं, त्यानंतर त्या ग्रंथाला गोपाळकाल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये गोपाळकाला कसा बनवायचा हे सुद्धा शेवटच्या पेजवर दिलेलं आहे. त्या वस्तूंचा वापर करून गोपाळकाला बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि उद्यापनाच्या दिवशी आवर्जून सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर श्रीकृष्णांची, नंतर संक्षिप्त श्रीमद भागवताची, नंतर स्वामी महाराजांची आणि आपल्या कुलदेवीची आरती आवर्जून करायची आहे. आणि तुम्हाला जर एखादं जोडपं मिळालं तर त्यांना तुम्ही जेवू घालू शकता आणि कोणी जर नाही मिळालं, तुमची जर इच्छा असेल तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही शिदा देऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही शिदा देऊ शकता. बाकी हे नाही बोलवलं कोणाला जेवायला किंवा शिदा नाही दिला तरी सुद्धा चालतो, फक्त ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो नैवेद्य आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. याप्रमाणे पितृपक्षामध्ये आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. I hope सगळी माहिती तुम्हाला मिळाली असेल, पण तरी सुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारा, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. पण अगदी साध्या, सोप्या आणि स्पष्ट भाषेमध्ये संपूर्ण माहिती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दिलेली आहे. नमस्कार.